मी ऍडव्होकेट विशाल मोहिते आज पुण्यामध्ये आलेलो आहे कारण की महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ तसेच पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक संघाचं एक आंदोलन आपण कामगार अपर कामगार आयुक्त पुणे या ठिकाणी ठेवलं होतं आपल्याला माहित आहे की प्रश्न बरेच आहे सुरक्षा रक्षकांचे आणि असं असताना हे प्रश्न अधिकारी किंवा त्या ठिकाणी उपस्थित असले कोर्टाचे निरीक्षण कुठलीही दखल यामध्ये घेत नाही आणि असं असताना आम्ही वारंवार त्यांना विनंती केली पत्राद्वारे विनंती केली परंतु त्या ठिकाणी कोणीतरी म्हणून एक व्यक्ती आहे आता या साळुंख्याचा बोर्डाचा सा काही संबंध नाही रिटायर्ड व्यक्ती आहे घरी जावं आराम करावं नातवंडावर खेळावं परंतु ते न खेळता भ्रष्टाचार भ्रष्टाचार तुम्ही खेळताय का अशी शंका या सगळ्या सुरक्षा रक्षकांच्या मनात उपस्थित आहे माझ्या सोबत सुनील बल्लाळ म्हणून सुरक्षा रक्षक आहेत त्यांचा विषय आम्ही आमच्या अर्जामध्ये घेतलेला आहे या सुरक्षा रक्षकाला विनाकारण ई एस आय सी ला काहीतरी फोटो दाखवून त्या कामावरून काढून टाकला पण काढून कोणा कोणाच्या आदेशावर काढला सा हा साळुंकीर सा। म्हणजे एक आका आणि मोठा आका हा सगळ्यात साळुंकी ना या मंडळाचा मोठा आका आहे आणि हा आका सगळं नियंत्रित करतो का मंडळ असा प्रश्न या सर्व सुरक्षा रक्षणाच्या मनात आहे किती शोकांतिक आहे आणि किती किती म्हणजे लाजीवारी बाब आहे की तो साळून की सगळा बोर्ड कंट्रोल करतो ठीक आहे पण तुम्ही रिटायर्ड आहे त्याचं भान तुम्ही राखलं पाहिजे ते राखत नाही त्यामुळे या गोष्टीचा आम्ही निषेध व्यक्त करतो उलट सुलट उत्तर देतो काल तर चोबे साहेब यांना त्या ठिकाणी मीटिंगला बोलवलं होतं आणि बोलत असतानाही अर्धवट मीटिंग सोडले कारण की यांचा प्रश्न आला हा माणूस नाही का तुम्ही याला माणूस म्हणून वागणूक देणार आहे की नाही हा एक सुरक्षा रक्षक आहे आज नोकरी स्टॉप झाल्यामुळे पगार स्टॉप झाला आज ही मुलं रस्त्यावरती आले जरा जबाबदार फक्त हे मंडळ आणि हे साळुंके आहेत त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे आज ह्या माणसाला घरी राहावं लागलंय या गोष्टीचाही आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो बर या मंडळात चाललंय काय हे कोणीच सांगत नाहीये कारण कोण निर्णय घेत आहे शाळुंके सांगितो कायदा हे म्हणतात चाललंय का मंडळ अध्यक्ष आहे का सचिव आहे का हा प्रश्नचिन्ह हा सुरक्षा रक्षकांच्या मनामध्ये उपस्थित आहे आणि त्यासाठी आम्ही हे पत्र दिले उलट सुलट उत्तर देणं खोटं उत्तर देणं आणि या सुरक्षा रक्षकांची इज्जत इज्जत काढणं काढणं महिला भगिनीची त्यांना हकलून देण त्या जागेवरती बसण्याच्या लायकीचा नाही हे माझं ठाम मत आहे आणि स्पष्ट मत आहे सुरक्षा रक्षकांना त्रास देण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी ज्यांच्या जीवावर हे मंडळ चाललंय ज्यांच्या जीवाने तुम्ही आज हे सगळं पगार घेताय आणि आम्ही तुम्हाला पोचतोय आणि तुम्ही मेरी बिल्ली मुझे मिळावं असं वागत आहे अजिबात आम्ही सहन करणार नाही म्हणून यासाठी आज आम्ही या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं होतं आज आम्हाला किती साहेबांनी दोन तारखेला बोलवलंय आम्ही जाऊ प्रश्न मांडू परंतु ह्यांचा हा स्वभाव बदलणार आहे का हा माणूस म्हणून किती घाण असावं याचं उत्तम उदाहरण तुम्ही सादर करताय का असा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे त्यामुळे या गोष्टीचाही मी पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो दुसरं सुरक्षा रक्षकांची पिळून या ठिकाणी होते आणि खासगी सुरक्षा रक्षक एजन्सी आहे त्यांना वाव दिली जातात अहो वेटिंग लिस्टचा माणूस पत्ताच नाही कुठला तरी पॅरिशन म्हणून माणूस येतो आणि त्या ठिकाणी दाखल होतो या एजंटचा सुसवाट तुम्ही बंद करणार काय हा एक प्रश्न आहे आमचे पारधी साहेब आणि सगळे पुणे जिल्ह्यावाले खंड एक्केचाळीसचा सा एकचा अभ्यास, <coughs> अभ्यास करा अभ्यास करा आणि भविष्य निर्वाह निधीची तरतूद ईडीएल आय एम्प्लॉई डिपॉझिट लिंक्ड इन्शुरन्स लागू करा तुम्ही अजून लागू केली नाही सात लाख रुपयाचा इन्शुरन्स तुम्ही का लागू करत नाही तुमची जबाबदारी आहे ना परत ग्रॅज्युएटीवरचा संलग्न असलेला दोन लाग तुम्ही लागू करत नाही कायद्याचं खंड बरं का आपल्याच प्रायव्हेट सिक्युरिटी गार्ड टी टी ते तुम्ही लागू करत नाही कायद्याचं हे सगळ्यात मोठं अज्ञान आहे हे कोर्टाने सांगितले तुम्ही कशासाठी आहात तुम्ही अधिकारी आमच्या सेवेसाठी आहात पण तुम्ही जर हे करत नसाल तर तुमचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो सर्वे ऑफ इंडिया म्हणजे एवढी मोठी संस्था आहे आज त्याचे आपले बरेच गार्ड गरीब असलेत हा एक प्रायव्हेट प्रायव्हे तिकडे काम करते लाज वाटली पाहिजे आपण त्या प्रायव्हेट एजन्सीवरती काम करत नाही प्रायव्हेट एजन्सी तुमची कोण लागते हो? प्रायव्हेट एजन्सी तुमच्या जागेमध्ये आहेत का हा प्रश्न माझ्या मंडळाला आहे आणि त्या सर्व ऑफ इंडिया सर्व गार्डना न्याय दिला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि त्या प्रायव्हेट एजन्सी कारवाई करा काय एजन्सीचा संबंध आहे ती असतापन आपल्याकडे रजिस्टर आहे ना रजिस्टर असता पण असताना आपण असं का करतो हा प्रश्न ही माझ्या मनामध्ये आहे आणि एक जुलै दोन हजार चोवीस पासून तिकडे गार्ड नाही फोर एस ची तात्काळ मान्यता रद्द करा अतिशय भ्रष्ट सुरक्षा रक्षणाचं शोषण करणारी आणि त्यामुळे त्यामध्ये आमच्या अमिना शेख या भगिनीला तुम्ही तडकाफडकी नोटीस देता काम काढलं ही सुरक्षा रक्षक लायक हो तुम्ही ठेवली आहे का तुम्ही त्याच्यावरती कोणती कारवाई करत नाही जी फोर एस तुमचं लागे बंद आहे का हा प्रश्न माझ्या मनामध्ये या ठिकाणी आहे त्यामुळे ती अफेक्टेड आहे परंतु मंडळाने त्यामधून कुठली दखल घेतली नाही आज ती बिचारी एक महिला घरी बसलेली आहे तिचं कुटुंब आज तिला नवरा नाही आहे या सगळ्या गोष्टीचा लहास वाटली पाहिजे आपण काय करतोय माणूस म्हणून हे सुरक्षा रक्षक मंडळ स्वतःला म्हणून घ्यायच्या लायकीच आहे का असा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे आणि अशा प्रकारे हे जे आमचे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह कोण करणार किरकोळ किरकोळ रा आहेत किंवा वेतनिर आहेत पंधरा पाच या सगळ्याचा विषय हा चालू आहे भत्त्याचा विषय आहे त्या भत्त्याचा तुम्ही तो एक विषय आहे महापरिषदेच्या अंतर्गत सबस्टेशन नोंदीत आहे त्याचा फरक अजून बाकी आहे पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत अधिकाऱ्यांचा एका मेळाचा पगार राहिला तर रडतील व आमचे फरक तुम्ही दोन दोन तीन तीन वर्षाला घडवता पण ह्याची लाज वाटत नाही का हाही माझ्या तुमच्यासमोर प्रश्न आहे दिलाय तुझं वाटत का करत नाही ना। का तुम्हाला बँड लावायचा आहे हत्तीवर मिरून काढायचं खाकीवर घ्यायची देऊन टाका ना दिलाय ना सुरक्षा रक्षकांच्या या, भ्या, भ्या रक्षा रक्षा या संघर्षाचा विजय झालाय आणि तुम्ही ती खाकीवरती लवकरात लवकर पुणे जिल्ह्यात त्या सुरक्षा रक्षकांना दिलीच पाहिजे यासाठी आम्ही हे या आंदोलन करत आहोत परत ते शिलाईचा प्रश्न कुठला तरी टेलर द्यायचा आणि त्यांना फातू शिवून द्यायचं हात मोठा करायचा पाय मोठा करायचा आणि त्या घराचा गणपती करून टाकायचा अशी अवस्था आम्हाला नको आम्ही आमचे कपडे शिवून घेऊ सहाशे पन्नास रुपये शिलाई आम्हाला द्या तुम्ही सांगा तरी शिव तुम्ही सांगेल ती स्टाईल शिव दोन खिशे ठेवू काय लाईन साठी ठेवू सगळं ठेवू पण तुमच्याकडून गणवेश शिवून घेणं म्हणजे महापाप आहे अशी भूमिका सुरक्षा लक्ष्मी चालली आहे म्हणून आम्ही हा लढा घेतलाय दुसरं पल्हाळ साहेबांचा सा विषय आम्ही सांगितलाच परंतु अजूनही चार गणवेशाची शिलाई आम्हाला मिळाली नाही चार नवीन शिलाई आमचा अधिकार आहे आमच्या लेवीतून कट केली का मग तुम्ही शिलाई दिली नाही तर ती शिलाई पटकन देण्यात यावी तसेच मुलाखत पद्धत बंद करावी आणि मागणी असेल त्या सुरक्षा रक्षकाला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात यावं मुलाखत सिस्टम मध्ये काय होत आहे मंडळाचे दलाल आहेत ना पटकन बाहेर येतात एक लाख दीड लाख लोकांना शोषण करतात आस्थापनाचे सन्मान साधतात आणि जो खराब प्रामाणिक गरज आहे पैसे नाहीत गरजू आहे असा मुलगा पैसे नसल्यामुळे मागे याची लाज अगदी सर्व सुरक्षा संघटना वाटली पाहिजे की आपण असा भ्रष्टाचार करतोय आज देश कुठे चाललाय कुठे चाललाय एवढी नीतिमत्ता संघटने ढासळून घ्यायची का आणि त्या संघटनांना आपण जागा द्यायची का त्या ऑफिस मध्ये आज बऱ्याच जणांची नाव सांगू शकतो मी काय काम असतो त्यांचं त्यांच्या ऑफिसमध्ये हा ते सुरक्षा रक्षक नाहीत हा बाकी त्यांचं काही काम नाही फक्त दलाली करण्याचं जे काम करत असतील तर या दलालांना या अधिकारी थारा देऊ नये तुम्ही तुमचं परंतु वाईट कर्माचं पाप तुम्हाला या ठिकाणी फेडा लागेल आणि सुरक्षा रक्षण ठेवू नका ही माझी विनंती आहे त्यामुळे हा एक प्रश्न आहे तसेच आरोग्य विभागाचा ग्रामीण लोकांना रुग्ण रुग्णालय जिल्हा रुग्णालय वेतन निश्चित झाले वेतन वाढ झाले पण वेतन वाढीप्रमाणे त्यांना आजही वेतन मिळत नाहीये एक टक्का लेवी पी एफ ची वाढवायला पाहिजे पुन्हा पॉईंट पंच्याहत्तर टक्के लेवी वाढवून घर ज्या आपल्या योजना आहेत इन्शुरन्स योजना त्या लागू केल्या पाहिजे मंडळाचे अध्यक्ष सचिव निरीक्षक हेच आदेश देऊ शकतात ना सचिवाची सही लागते असं नसतानाही मंडळाचा कारभार हा राम भरोसे आहे दोन भरोसे आहेत साळुंखेच्या भरोसेचा कारभार चालू आहे ते खपून घेतलं जाणार नाही अध्यक्ष सचिवाने आपल्या जबाबदाऱ्या पार पडावे आम्ही ही विनंती करतोय आम्ही का एकाचं नाव घेतोय तो एक मनुष्य आम्हाला सतत त्रास देतोय त्याने सांगितलं त्या मनुष्याने तोंडी सांगितलं तो स्टॉप तर स्टॉप अरे चाललोय काय अरे का हिटलरशी आहे का मुघलाही लागून गेली आहे का लोकशाहीचं राज्य आहे संविधानाचं राज्य आहे काहीतरी ठरवून काहीतरी नियम आहेत की नाही नोकरीहून जाण्यासाठी का त्यामुळे शिकला तू युद्धापासून येऊ नको म्हणून हे उद्या बाग, बाग चालतं का की हुकुमशाही हिटलरशाही मोडीत काढण्यासाठी महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आम्ही आंदोलन करत हो, आहोत आणि करणार आहोत आज सेवा पुस्तिका आमची तयार झाली आम्ही किती म्हणतो आमची सेवा पुस्तिका तयार करा ज्यामध्ये आमचं सगळं डिटेल असेल पण तेही मंडळ करत नाही सेवा पुस्तिका सेवा अभिलेख असल्यामुळे आमचं ग्रॅज्युएटीज आणि सुरक्षा रक्षकांचं नुकसान झालेलं आहे असं म्हणतो आम्हाला दर्जेदार तुम्ही ओळखपत्र देऊ शकत नाही हे आमची नाही ओळखपत्र चांगल्या तशाच द्या त्यातला शाही फोटो दिसावा माणूस गोळा कारा त्या आधार कार्ड करू नका आपण चांगले प्रतिष्ठित मंडळ आहोत त्याप्रमाणे आपण भागावं हो। अशी विनंती आहे चांगल्या दर्जाचं आयडेंटी कार्ड द्यावं हो। तसेच सुरक्षा रक्षकांना भेटण्यासाठी सचिव साहेबांनी वेळ द्यावा चोबे साहेब मास्क मस्ती ही एका मर्यादेपर्यंत चालते शेवटी तुम्ही आज जे काही कराल ना ते तुम्हाला रिटर्न भेटणार आहे तुमची कर्म तुम्हाला रिटर्न भेटतील तुमच्यावरती असा कोणतरी मास दाखवेल कृपया करून सुरक्षा रक्षकांना समजून घ्या त्यांचे प्रॉब्लेम समजून घ्या हे विनंती करतो मंडळाचा फोन उचलत नाही ठेवता फोन आहे तो तो फोन सुरक्षा रक्षकांचे प्रश्न ऐकून त्याचं समाधान करण्यासाठी आहे नाही त्याचा रिसिव्हर साईडला काढून ठेवण्यासाठी नाही आहे जर तुम्हाला ऑपरेट करायचं नसेल तर त्याचं बिल भरू नका तेवढे चार पैसे आमच्या मंडळाच्या वसतील त्यामुळे मंडळाचा फोन सुरक्षा रक्षकांचा पूर्ण उचलून व्यवस्थित माहिती द्या नाहीतर जर तुम्ही माहिती दिली नाही तर आम्हाला माहिती ती विचारावी लागते तुम्हाला त्रास होतो आणि तुमचा त्रास टाळा पी एफचं व्याज जे पॉईंट पंचवीस टक्के तुम्ही गिळलं आहे कुठे गेलं होते पाच टक्के व्याजाचा परतावा हो दिला आहे पाच पॉईंट पंचवीस टक्के व्याजाने आम्हाला बँकेने पैसे दिले त्या पंचवीस टक्के व्याज कुठे गेलं कुणी खाल्लं पेपरमध्ये तर आपल्या अब्रूची दफ्तरे टाकली जातात कुठेतरी बोर्डामध्ये भ्रष्टाचार झाला ते सुरक्षा रक्षणावर नाव दिलं नाग बळी घेतला पण त्याचे खरे सूत्रधार मानेकरी शोधा असं मला वाटतंय त्यामुळे हे आय वॉन्ट जस्टिस हे आंदोलन हे हो। करत आहोत हे सुरम एरवटा पार्टी ग्रुप आहे त्याच्यावरती साळुंके साहेब तुम्हीच सांगितलं होतं की बलायची ड्युटी स्टॉप करा हवा सुपरवायझरला स्क्रीनशॉट आहेत आमच्याकडे त्यामुळे आपण करतो काय मांजर जर दूध पीत डोळे मिटून दुखपीत असेल तर तिने असं समजू नये की कोणी बघत नाही आम्ही सगळे या ठिकाणी या सुरक्षा रक्षक आहोत आम्ही सुरक्षा आहोत पण या सुरक्षा रक्षक रक्षक आहोत भान तुम्ही ठेवा जर तुम्ही चुकीचं काम करत असेल तर आम्ही तुम्हाला ठोकायलाही कमी पडणार करणार नाही कारण की ठोका निराशा जर तुम्ही सुधारणार नसेल तर तीही तयारी तुम्ही ठेवली पाहिजे जर काळ कृत्य कृष्ण कृत्य करत असाल तर ते कृत्य तुमच्याकडे कसं चांगलं करून घ्यायची जबाबदारी आमची आहे त्यामुळे आय वॉन्ट जस्टिस हे आंदोलन आहे जर तुम्ही न्याय दिला नाए, तो, तो से से आम श्यार श्यार नाही तर आम्हाला न्याय घ्यावं लागेल कारण की न्याय हा मागून मिळत नसेल तर तो हिसकावून घ्यायला लागेल आणि आम्हाला न्याय कसा घ्यायचा माहीत आहे तर भारतीय बंधू संघाचे आम्ही सगळे घटक आहोत महाराष्ट्र सुरक्षा दर्शक महासंघाचे घटक आहोत आणि आम्ही आमचा हक्क आणि न्याय मिळवण्याची स्वस्त बसणार नाही हा इशारा आणि आंदोलन दोन तारखेला आम्ही येतोय पुणे जिल्ह्यामध्ये मध्ये मंडळामध्ये भेट द्यायला आम्ही सगळं पदाधिकारी येतोय आणि जर त्यावेळी तुम्ही दखल घेतली नाही कानाडोळा केला एकदा करा दोनदा करा पण आमची संघर्षाची तयारी आहे जर तुमची न देण्याची तयारी असेल तर आमची संघर्षाची देण्याची आहे आम्ही संविधान मार्गाने प्रामाणिक मार्गाने दिलेल्या अधिकाराचा वापर करून आम्ही आमचे हक्क मिळवणार जरी तुम दिली नाही आम्हाला न्याय हवा आम्हाला जस्टिस हवा आहे धन्यवाद भारतीय मधुर संघाचा भारतीय मधुर संघाचा महाराष्ट्र रक्षक महासंघाचा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा असो पुणे जिल्हा रक्षक संघाचा असो पुणे जिल्हा रक्षक संघाचा विजया धन्यवाद